परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
गेली तीस वर्षांपासून नगर शहरात कार्यरत असलेल्या प्रयास ग्रुपनं महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक अनोखी मासिक बैठक आयोजित केली. नोव्हेंबर महिन्यात वाढदिवस असलेल्या महिला सभासदांचा ग्रुपच्या वतीनं भव्य केक कापून सन्मान केला गेला, तर महिलांसाठी प्रश्नमंजुषेचं देखील आयोजन केलं गेलं. गाणे, उखाणे, तंबोला यांसारखे अनेक खेळ घेऊन त्यांना बक्षिसही दिली गेली. ग्रुपच्या सदस्य उद्योजिका मीरा बेरड यांना नुकताच हिरकणी पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रयास ग्रुपच्या वतीनं त्यांचा सत्कार सोहळा पार पडला. संस्थापक अध्यक्ष अलका मुंदडा यांच्या संकल्पनेतून राबवलेला उपक्रम कौतुकास्पद असून यामुळं महिलांना घराबाहेर पडण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची प्रेरणा मिळते अशी भावना महिलांनी व्यक्त केली आहे. या बैठकीत गौरी जोशी यांनी आनंदी जीवनाचं रहस्य या विषयावर माहिती दिली आहे, तर ग्रुपच्या सल्लागार विद्या बडवे यांनी हिवाळ्यात त्वचेची काळजी कशा पद्धतीनं घ्यावी यावर मार्गदर्शन केलंय. सर्वांचं स्वागत संस्थापक अध्यक्ष अलकाताई मुंदडा यांनी केलं, तर आभार मीरा पाटील यांनी मानले आणि सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केलं.
मैं ये फर्स्ट टाइम ये प्रयास दादी नानी ग्रुप में आई हूँ, बट मुझे बहुत अच्छा लगा और ऐसे लग नहीं रहा है कि मैं फर्स्ट टाइम यहाँ पे आई हूँ. सब सब लेडीज इतने बहुत ज़्यादा ऐसे मन में हुए और अलका मैडम और दूसरे ये मैडम, सब लोगों ने इतना प्यार दिया है कि ऐसे मतलब ऐसे लग रहा है इतने दिन क्यों मिस किया. ज्वाइन मैं बहुत पहले से हुई थी, बट अभी फर्स्ट टाइम इनका प्रोग्राम अटेंड किया है. अ, बहुत ही सुंदर प्रोग्राम.
आज इथे आमच्या प्रयास ग्रुप दादीनानी ग्रुपला अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात नेहमीप्रमाणे आनंदाचा जल्लोषच म्हणूयात ना असा कार्यक्रम झाला. नोव्हेंबर महिन्यामध्ये जितक्या म्हणून जणींचे वाढदिवस असतात त्यांचा सत्कार होणं, त्यांना शुभेच्छा देणं हे काम आमच्या अलकाताई नेहमीच करतात. त्या पद्धतीने आज सुद्धा सर्वांना आनंद देण्याचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबरोबरीने आमच्याच ग्रुपची सदस्य मीराताई बेरड या एक छोट्या उद्योजकतेतून पुढे ज्या काही उद्योग वाढवत गेलेले आहे त्यामध्ये त्यांना आत्ताच हिरकणी पुरस्कार मिळालेला आहे. आपल्या ग्रुपच्या महिलेने जी काही कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीमध्ये अलकाताईंनी शाल श्रीफळ देऊन तिचा सत्कार केला. सगळ्या महिलांनी तिला शुभेच्छा दिल्या पुढील भावी वाटचालीसाठी. अशा पद्धतीने खूप सुंदर कार्यक्रम झाला. त्यात वंदनाताई डेंगळे म्हणून ज्या आमच्या सदस्य आहे, ज्यांचा वाढदिवस होता, त्यांनी कौतुकाने या ग्रुपला त्यांच्या सर्व स्त्रियांना खुश करण्यासाठी त्यांच्याकडनं रिफ्रेशमेंट देऊन सगळ्यांना दिला आनंद तो वेगळाच. अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात क्वेश्चन आन्सर्स, तंबोला यासारखे विविध गेम होऊन भरपूर बक्षिसं, प्रायोजकत्व मिळून भरपूर बक्षिसं देखील देण्यात आली. या सगळ्यामध्ये महिला अत्यंत खुश होत्या हे सांगण्यात मला अत्यंत अत्यंत आनंद वाटतो आहे.
आणि खूप चांगला प्रतिसाद.
या सर्वासाठी अत्यंत छान प्रति प्रतिसाद मिळालेला आहे.
आज प्रयास ग्रुपची नोव्हेंबर महिन्यातली अ, प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुपची मीटिंग होती. तर ही मीटिंग खूप खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अलकाताई यांनी अ, तंबोला गिफ्टसाठी अ, दोन स्पॉन्सरर ठेवलेले होते आणि खूप सुंदर गिफ्ट्स असे दिले. आणि ज- अ, नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यांचा वाढदिवस होता त्यांचा वाढदिवसही खूप सुंदर पद्धतीनं त्यांनी अ, साजरा केला. आणि अ, महिलांसाठी काही क्वेश्चन्स वगैरे ठेवलेले होते, तर ते क्वेश्चन्स पण खूप छान अ, महिलांनी त्याला प्रतिसाद दिला आणि खूप सुंदर गाणे महिलांनी गायले. म्हणजे हा अ, प्रयास ग्रुप किंवा दादी नानी ग्रुप हा ग्रुप असा आहे की इथे महिलांना खुलण्यासाठी, खेळण्यासाठी खूप अ, मोठ्या प्रमाणामध्ये अलकाताईंमुळे अ, वाव मिळतो आणि महिला खूप जास्त खुश होतात. आणि प्रोग्राम नंतर अल्पोपहाराची पण व्यवस्था अ, खूप छान पद्धतीनं केली गेली.
या कार्यक्रमाला जयाताई गायकवाड, दादीनानी ग्रुपच्या अध्यक्ष रजनी भंडारी, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा लता डेंगळे, सविता गांधी, स्वाती गुंदेचा, राजश्री शितोळे, खजिनदार मेघना मुनोत, अरुणा गोयल, मंगल गुंदेचा, सुशीला त्र्यंबके, जोशना कुलकर्णी, आरती थोरात, शुभांगी भोयर, लीला अग्रवाल, उषा सोनी, सुरेखा जंगम, रेखा मैड, आरती वांढेकर, प्रतिभा पेंडसे, शशिकला झरेकर, मीरा बेरड, सविता धामट, निलिमा पवार, उषा सोनटक्के, आशा गायकवाड, वैशाली क्षीरसागर, मीनाक्षी पाठक, आशा कापसे यांसह ग्रुपच्या सदस्य मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.